माझे नाव ज्ञानेश्वर किसन ताड, राहणार लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर. माझी सुपर सोनाकाची व्हरायटी आहे. मी श्री लक्ष्मी ग्रेप कन्सल्टिंग नाशिक यांच्यामार्फत अ, तीन वर्ष प्लॉट त्यांच्या नियोजनाखाली करतो आहे. तर अ, पहिल्या वर्षी बी उत्पन्न चांगलं ॲव्हरेज निघालं. जसं जसं दुसऱ्या वर्षी बी त्याच्या पटीत क्वालिटीत फरक पडला आणि तिसऱ्या वर्षी त्याच्यापेक्षा बी अतिशय सुंदर वाटायला लागलं. म्हणजे प्रत्येक वेळेला, प्रत्येक सीझनला, प्रत्येक वातावरणानुसार वेगवेगळे शेड्यूल पडत गेले. असं काही पाठीमागच्या वर्षी केलं आहे आणि अ, दुसऱ्या वर्षी तेच औषध फवारले असं काही नाही. नंतर व अ, वर्षानुवर्षे वेगवेगळा फरक पडत गेला. पाठीमागचे दोन वर्ष तसे अ, खरड छाटणी, एप्रिल छाटणी जी म्हणतो, खरड छाटणी ते उन्हामध्ये होती, म्हणजे एप्रिल मे किंवा एप्रिल एंडला होती. तर ह्या वर्षी प उन्हाळ्यात पाणी नसल्यामुळे, पाठीमागच्या वर्षी उजनी धरण न भरल्यामुळे, दुष्काळ असल्यामुळे छाटणी लेट करावी लागली, अगदी पावसाच्या तोंडावरती. आणि छाटणी झाल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवसापासून जी पाऊस सुरू झाला, कंप्लीट एक महिना उघडला नाही. त्या अ, पूर्ण महिन्यामध्ये सगळं शेड्यूल पाठीमागच्या दोन वर्षाचं वेगळं आणि ह्या वर्षीचं वेगळं शेड्यूल झालं. आणि नंतरही द पूर्ण काडी शेंडा दुसरा टॉपिंग होईपर्यंत थोडाफार थोडाफार पाऊस चालू होता. अशा कंडिशनमध्ये एक नंबर काडी तयार मिळा मिळाली. पानाला ग्रीनरी, एक नंबर क्वालिटी, सगळ्या दृष्टीनं योग्य वाटते. पाठीमागच्या दोन वर्षापेक्षा सुद्धा स्ट्रगल काळ जाऊन सुद्धा काडी मॅच्युरिटी, काडी चांगली क्वालिटी मिळाली.